श्रीरामपुरात पिण्याच्या पाण्याच्या तलावात शौचालयाचा मैल सोडणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करावी, तसेच श्रीरामपूर शहराला शुद्ध पाणी मिळावे, पाटात दूषित पाणी सोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करावी, तसेच रामभरोसे असलेल्या तलावाला 20 फुटांची संरक्षण भिंत बांधून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात यावे, तलावाला 24 तास वॉचमनचा पहारा देण्यात यावा. या मागणीसाठी 1 जुलै श्रीरामपूर नगर परिषदेवर रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शने करण्यात आली. त्यावेळी मागण्याचे निवेदन मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना रिपाईच्या जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आले. त्यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की शासनाच्या निधीतून नगरपालिकेने लाखो रुपये खर्चून गोंधवणी या ठिकाणी श्रीरामपूरकरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु तेच पाणी सुरक्षित राहिले नाही. कारण गेली 7-8 वर्षापासून मिल्लतनगर या ठिकाणी राहणाऱ्या हनीफ उस्मान शहा, रऊस उस्मान शहा, फिरोज शरीफ पठाण या लोकांनी तलावात जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या मुख्य सिमेंटच्या पाईपलाईन वर शौचालय बांधून त्या तिन्ही घरांचे संपूर्ण कुटुंब शौच कार्यालय मूत्र करायचे. त्यामुळे संपूर्ण श्रीरामपूर शहर गेली 7-8 वर्षापासून त्या लोकांचा शौचालयाचा मैला मिश्रित पाणी मिळाले आहे. म्हणून या अत्यंत भयंकर गंभीर गुन्हा करून माणुसकीला काळीमा फासणारा किळसवाणा प्रकार करून निर्लज्जपणाचा कळस गाठला आहे. त्यांना जेवढी शिक्षा द्याल तेवढी कमीच आहे. म्हणून त्या समाजकंटकांवर घरावर बुलडोझर फिरवा अशी मागणी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांनी केली आहे. त्यावेळी संजय छल्लारे म्हणाले, साठवण तलावात जाणाऱ्या पिण्याच्या पाईपलाईन यावरील अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे, अन्यथा नगर परिषदेवर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला. तसेच राजेंद्र सोनवणे म्हणाले की श्रीरामपूर शहरातील नगरपालिकेच्या पाण्याने आपले देवदेवता धुवून मनोभावाने पूजा करतात, तेच पाणी जर शौचालयाचा मैला मिश्रित आहे, ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना माफी देता कामा नाही असेही सोनवणे म्हणाले. अभिजित लिपटे म्हणाले की नगरपालिकेने श्रीरामपूर शहरातील गोरगरिबांच्या टपऱ्या काढून त्यांना देशोधडीला लावले तरी तत्वदा पाईपलाईनवरील अतिक्रमण काढण्यासाठी वापरावी. यावेळी भैया भिसे, सागर कुदळे, रामदेवी धीवर, मुक्तार शहा, रियाज पठाण, रुपेश हरकल, बाली बेलदार आदींनी मनोगत व्यक्त केले. त्यावेळी राम शिंदे, लखन वायकर, किशोर ढोकळ, सुरेंद्र पानपाटील, संघराज त्रिभुवन, राहुल लुक्कड, विजय जाधव, सुनील कासार, राहुल शहाणे, शाहरुख मंसुरी, रवी चव्हाण, आपासाहेब गडेकर, अनिल इंगळे, सिद्धार्थ गायकवाड, रोहित नाईक, प्रकाश कोळेकर, सुनील दंडवटे, श्रीराम निकम, गोरख शिवदे, उज्ज्वला येवलेकर, कारभारी त्रिभुवन, दीपक माखीजा, गणेश पालघर आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र सोनवणे यांनी केले व आभार अभिजित लिपटे यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.